शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सर्व पेन्शनर ग्रामीण आणि शहरी सर्वांना माझा नमस्कार.
जिल्ह्यातील निवृत्ती वेतनधारकांना जिल्हा कोषागार कार्यालयाकडून मोठा दिलासा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे जिल्ह्यातील निवृत्ती वेतनधारकांचे वेतन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अठ्ठावीस तारखेला होणार.
या महिन्याची पेन्शन ही अठ्ठावीस.
याबाबत जिल्हा कोषागार कार्यालय प्रमुख डॉक्टर वैभव राऊत यांनी माहिती दिली. वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनी निवृत्ती वेतन अदा करणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेकडे असलेल्या यादीमध्ये त्यांच्या नावासमोर स्वाक्षरी करावे. याविषयी अधिक बोलताना जिल्हा कोषागार अधिकारी डॉक्टर वैभव राऊत म्हणाले की,
सर्व पेन्शनर जे ग्रामीण आणि शहरी सर्वांना माझा नमस्कार. तर या महिन्याची पेन्शन ही अठ्ठावीस तारखेला होण्याचा आम्ही नाईंटी नाईन पर्सेंट प्रयत्न करणार. आणि या महिन्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हयातीच्या दाखल्यासंदर्भात तर मी सर्व पेन्शनरला सांगू इच्छितो की सर्वांनी नोव्हेंबरच्या एंडपर्यंत बँकेत जेव्हा रजिस्टर असेल तेव्हा स्वतःहून पेन्शन धारकांनी जाऊन स्वतः रजिस्टरवर सही करायची. आणि जर सही रजिस्टर इकडं आलं आणि सही नाही झाली तर त्यानंतरच दाखला द्यायचा आहे, नाहीतर अदरवाईज दाखल्याची गरज पडणार नाही. शक्यतो स्वतःहून बँकेत गेलं आणि सही केली तर पेन्शन चालू होणार आहे. आणि बँक सही केली परंतु दाखला दिला नाही आणि पेन्शन बंद होईल याची कुणीही काळजी करायची गरज नाही. सही केली म्हणजे तुमचं ह्या सिस्टीमला येस होणारच. आता ह्या महिन्याची पेन्शन जेव्हा जाईल त्याच्यानंतर सिस्टीमला ऑटो एन येईल आणि ते आमचे सर्व पेन्शन कर्मचारी हे नोव्हेंबरच्या नंतर म्हणजे डिसेंबर महिन्यात सगळ्याला वाय म्हणजे येस करतील. ते दाखला म्हणजे रजिस्टर पाहून किंवा दाखला पाहून. त्यामुळं पंधरा डिसेंबरपर्यंत सर्वांनी याची काळजी घ्यायची की पेन्शन आपली सुरळीत व्हावी. आणि जर समजा पेन्शन कोणाला एवढं करून पण नाही आली तर तात्काळ डिसेंबरच्या एंडनंतर या कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
मग एखाद्या पेशंटला किंवा पेशंट असेल किंवा त्याने जर येऊ शकत नसतील,
तशा सुविधा पण दिलेल्या आहेत की एकतर आमच्या बँकेचा कर्मचारी स्व ते गावातले असतील तर बँकेचे कर्मचारी स्वतः घरी जातात आणि त्यांची सही घेतात. तशी तुम्ही बँकेला बी आपण सर्व बँकेला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि ऑनलाईन पण ही प्रोसेस आहे, बऱ्याच जणांना ऑनलाईन पण प्रोसेस माहिती आहे. ऑनलाईन जरी दाखला आला तरी हार्ड कॉपी पाठवायची गरज नाही.
ओके.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.